वास्तूमध्ये आपल्या किंवा घरामध्ये ती ऊर्जा आहे, आपल्याला जाणवते की आपल्याला ती गोष्ट त्रास देते किंवा असं काहीतरी आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे की मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी एक नारळ सोलायचा, म्हणजे एक नारळ घ्यायचा, तो सोलायचा, मेन शेंडी राखायची त्याची आणि तो नारळ सोलायचा आणि सोलून झाल्यानंतर तो नारळ ओला करून घ्यायचा, त्याच्यावरती गुलाल एक चिमट दोन चिमट गुलाल टाकायचा त्या नारळावरती आणि त्याच्यावरती 11 वड्या कापराच्या लावायच्या आणि तो नारळ म्हणजे पेटवायचे त्या कापराच्या वड्या आणि तो नारळ घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 3-3 वेळा उतरून घ्यायचा. नारळ तो उतरून घ्यायचा आणि वास्तूमध्ये सर्व ठिकाणी तो नारळ फिरवून घ्यायचा, म्हणजे प्रत्येक खोलीमध्ये तो नारळ फिरवून घ्यायचा आणि तो नारळ घराच्या पश्चिम दिशेला जिथे रहदारी नाही अशा ठिकाणी जाऊन तो नारळ जोरात आपटायचा. आपटताना एकदा हातातून नारळ सुटला की आपण परत त्या नारळाला हात लावायचा नाही, जाता येता कोणाशी बोलायचं नाही, आपण तो नारळ आपटायचा आणि परत घरी आपल्या यायचं. निघून आल्यानंतर ज्या वेळेला आपण चूळ भरतो, हातपाय तोंड धुतो, त्यानंतर घरामध्ये प्रवेश करतो, त्यावेळेला 5 लवंग, 5 वेलदोडे आणि 5 कापूरवडी ही आपल्या वास्तूच्या हॉलमध्ये एका प्लेटमध्ये ठेवून तो मिश्रण ते जाळायचं आहे. ते मिश्रण जाळल्यानंतर काय करायचं, त्याची राख जी उरते ती राख सगळ्यांनी घरातल्यांनी सगळ्यांनी सदस्यांनी ती कपाळाला लावून घ्यायची स्वतःच्या. ह्याच्यामुळे होतं काय की मनातील भीती, म्हणजे आपलं लक्ष केंद्रित इथे होतं, तिथे मनाची भीती आपल्याला जाते, ती ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते. त्यामुळे वास्तूमध्ये पण असणारा दोष जो आहे तो निघून जातो, आपल्यावर शत्रू भय राहत नाही, शत्रूच्या वाईट नजरेचा नाश होऊन आपल्या घरामध्ये जी रखडलेली कामं असतील, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काय अडचणी असतील त्या दूर होऊन आपल्याला आपलं सगळं जो आहे काम वगैरे हे मार्गस्थ लागलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह राहणं. तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर कोणतीही गोष्ट, कोणताही शत्रू तुमचा कुठल्याही गोष्टी प्रकारचा, कुठल्याही प्रकारचा घात करू शकत नाही. कोणाचीही ऊर्जा एवढी आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. फक्त तुम्ही सकारात्मक विचार ठेवले पाहिजेत, मनाची स्थिती सकारात्मक ठेवली पाहिजे. त्यामुळे हा सगळ्या गोष्टी तिथून निघून जातात आणि तुमची प्रगती ही 100% होते. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या जवळच्या संबंधितांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तरी सबस्क्राईब करा, जेणेकरून यासारखे घरगुती आणि सोपे उपाय मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.